fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
ज्ञानोबरायांनी या प्रेम शब्दाचा थोडासा विस्तार करताना उदाहरण जे दिलं ते अतिशय मार्मिक दिलेलं आहे. ज्ञानोबाराय प्रेमासाठी उदाहरण देतात ते म्हणजे आईचं आणि त्या लहान मुलाचं उदाहरण देतात. ज्ञानोबाराय असं सांगतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा तो मातेचा सोयरा की तुला पा. आई आणि त्या मुलामध्ये असणारं जे प्रेम आहे तेच शुद्ध प्रेम आहे. आणि सांगू, परमात्म्याच्या प्राप्तीसाठी हेच प्रेम हवंय. विठाला विठाला. देवर्षी नारद भक्ती सूत्रामध्ये प्रेमाची काही लक्षणं देतात. प्रेम म्हणजे काय आहे? बऱ्याच वेळी लोकांना प्रेमाची लक्षणं माहीत नसतात. देवर्षी नारद तिथं सांगतात प्रेम कसं असावं? गुणरहितम, कामनारहितम, प्रतिक्षण वर्धमानम, अविच्छिन्नम, सूक्ष्मतरम, अनुभवरूपम, अशी 6 लक्षणं प्रेमाची त्या ठिकाणी देवर्षी नारद देतात. प्रेम कसं असावं? गुणरहित असावं. एखाद्या माणसावर आपण जेव्हा प्रेम करतो तेव्हा त्या माणसावर प्रेम करतो का त्याच्या गुणावर प्रेम करतो? कशावर करतो? गुणावर करतो. प्रेम गुणावर करावं का माणसावर करावं? माणसावर करावं. गुणावर जे प्रेम केलं जातं ते प्रेम शुद्ध नाहीये, कारण गुण येणारे जाणारे असतात, माणूस कायम असतो. म्हणून गुणाला बाजूला करून जे प्रेम केलं जातं त्याला शुद्ध प्रेम म्हणतात, गुणरहितम. दुसरी गोष्ट कामनारहितम. प्रेम हे कामनारहित असावं. याचा अर्थ असा आहे, प्रेम करणाऱ्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची कामना अर्थात इच्छा असता कामा नये. जर त्याच्या अंतःकरणामध्ये कुठली तरी इच्छा असेल, स्वार्थ असेल तर ते प्रेम शुद्ध होणार नाही. श्रीमद भागवतातला अतिशय सुंदर प्रसंग आहे. असं सांगतात की भगवान श्रीकृष्णांनी एकदा असं थोडंसं नाटकच केलं म्हणावं लागेल, डोकं दुखतंय. आता बऱ्याचशा माणसाचे डोके दुखतातच नाही का? आणि मला असं वाटतं की डोकं दुखलं की समजायचं की यांना डोकं आहे. <laughs> भगवान श्रीकृष्णांनी सोंग केलं, डोकं दुखतंय. आता सहजच अनेक वैद्यांनी त्यांना भेट दिली, जे हितैषी माणसं आहेत त्यांनी त्यांना भेट दिली. कसं काय, काही वैद्याला दाखवलं का? भगवंतांनी सांगितलं हो दाखवलं. मग काही औषध वगैरे? हो म्हटले औषध सांगितलंय, परंतु औषध थोडंसं दुर्मिळ आहे. काय औषध आहे की जे दुर्मिळ आहे? भगवंतांनी सांगितलं, वैद्याने असं सांगितलं की तुमच्या कुठल्या तरी एखाद्या निष्ठावंत भक्ताच्या चरणाची धूळ तुम्ही मस्तकाला लावली की तुमचं डोकेदुखी शांत होईल, डोकं दुखणं बंद होईल. मग बाकीच्यांनी सांगितलं यामध्ये अवघड काय?
देवर्षी नारद तिथं होते. देवर्षी नारदांनी सांगितलं, यामध्ये अवघड काय, काठिण्य याच्यामध्ये काय? अहो तुमचे या जगतामध्ये कितीतरी भक्त आहेत, कोणी तुमच्या डोक्यासाठी चरणाची धूळ देईल. म्हणले अडचण तीच आहे, द्यायला कोणीच तयार नाही. देवर्षी नारद म्हटले ठीक आहे, मी प्रयत्न करतो. देवर्षी नारद जेव्हा वेगवेगळ्या भक्ताकडे गेले आणि सांगितलं, म्हटले हे पहा, भगवंताचं डोकं दुखतंय आणि तुमच्या पायाची धूळ त्यांच्या मस्तकाला लावण्यासाठी हवी आहे. तेव्हा भक्तांनी उत्तरं जी दिली ती मोठे गमतीची आहेत. काही भक्तांनी सांगितलं, हे पहा, आमच्या पायाची धूळ देवाच्या मस्तकाला लावणं म्हणजे किती पातकाची गोष्ट आहे. आम्ही देवाच्या चरणाची धूळ मस्तकावर धारण करावी, संतांच्या भक्ताच्या चरणाची धूळ मस्तकावर धारण करावी आणि आमच्या पायाची धूळ देवाच्या मस्तकासाठी छे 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 छे, हे कदापि घडणार नाही. सर्व भक्तांनी नकार दिला. एवढंच नाही, देवर्षी नारद भगवंताच्या प्रमुख राण्याकडे जाऊन सुद्धा त्यांना ती मागणी केली, परंतु त्यांनी सुद्धा नकार दिला. इतिहास असा आहे की देवर्षी नारद राधेकडे गेले आणि राधाजींना सांगितलं, म्हटले पहा, भगवंताची तब्येत जरा ठीक नाहीये, डोकं दुखतंय, तर कुठल्या तरी भक्ताच्या चरणाची धूळ जर दिली तर ते नीट होईल असं वैद्याने सांगितलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या पायाची धूळ देता का? राधेनं क्षणाचाही विलंब न लावता सांगितलं, ठीक आहे, हेच जर औषध योग्य असेल तर माझ्या पायाची धूळ घेऊन जा. देवर्षी नारदांनी आश्चर्याने विचारलं, तुम्ही तुमच्या पायाची धूळ देवाच्या मस्तकासाठी देताय, तुम्हाला पतनाची भीती वाटत नाही? तुमच्या जीवनात पाप होईल, पतन होईल याची भीती वाटत नाही? राधेने सांगितलं, पतनाचा आणि पापाचा भाग पलीकडचा आहे, पहिल्यांदा देवाला नीट करणं हे महत्वाचं आहे. माझ्या चरणाची धूळ देवाच्या मस्तकाला लावल्यानंतर देव जर नीट होणारे असतील आणि त्याचं फल म्हणून मला नरकामध्ये जरी जावं लागलं तरी मी ते स्वीकारील, परंतु माझ्या चरणाची धूळ पहिल्यांदा घेऊन जा. याला म्हणावं निस्वार्थी प्रेम. विठाला विठाला. म्हणून प्रेमामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ असणं, कुठल्याही प्रकारची कामना असणं हे प्रेमाच्या शुद्धतेला बाधा आणणार आहे. म्हणून कामनारहितम. तिसरं लक्षण देवर्षी नारद सांगतात, प्रतिक्षण वर्धमानम. प्रेम हे प्रत्येक क्षणाला वाढणार असावं. गमत अशी आहे, आपण पावसाळ्यामध्ये नदी पाहतो की नाही? ज्ञानोबरांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा तेच उदाहरण दिलेलं आहे. वर्षाकाळी सरिता जैशी चढो लागे पंडुसुता तैशी नीच नवी भजता श्रद्धा दिसे. ज्ञानोबरा वर्णन करतात, पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे नदीचा प्रवाह हा प्रत्येक क्षणाला वृद्धिंगत होणार आहे, तशी आपली भक्ती सुद्धा प्रत्येक क्षणाला वाढणारी असावी. म्हणून प्रेमाचं ते लक्षण सांगतात, प्रत्येक क्षण वर्धमानम. चौथी गोष्ट सांगतात अविच्छिन्नम. लक्षात राखा, प्रेम कसं असावं? अविच्छिन्न असावं. अविच्छिन्न शब्दाचा अर्थ ते न तुटणारं असावं. आपण पाहतो, वरून जर आपण पाणी ओतलं तर ते पाणी कसं होतं?
त्याची धारा खंडित होते, परंतु आपण जर तेल ओतलं तर तेलाची धार खंडित होते का? वाऱ्याने सुद्धा तेलाची धार खंडित होत नाही. म्हणजे ती तेलधारा जी आहे, म्हणून उदाहरण देताना तैलधारावत असं उदाहरण दिलं जातं. म्हणून प्रेम सुद्धा असं असावं, अविच्छिन्न असं असावं. अविच्छिन्नम. नंतर सूक्ष्मतरम. पुढचं जे लक्षण आहे, प्रेम हे सूक्ष्मतर असावं. या शब्दाचा अर्थ सांगू का? प्रेम हे दाखवण्याचा विषय असू नये, प्रेम आपल्या अंतरामध्ये असावं. सूक्ष्मतर शब्दाचा अर्थ. बऱ्याच वेळा प्रेमाचं प्रदर्शन केलं जातं. प्रेमाचं प्रदर्शन हीच प्रेमातली चूक ठरू शकते. म्हणून प्रेम दाखवू नये, ते स्थूल असता कामा नये, ते सूक्ष्म असावं. अर्थात रक्तामध्ये ते मुरलेलं असावं, असा त्याचा मुख्य भाव आहे. म्हणून सूक्ष्मतरम. आणि शेवटचं लक्षण देवर्षी नारद सांगतात ते म्हणजे अनुभवरूपम. प्रेम कसं असावं? अनुभवरूप असावं. अर्थात वाच्यतेचा, बोलण्याचा ते विषय असू नये, ते कशाचा विषय असावं? अनुभवाचा विषय असावं. प्रेम जगावं, प्रेम दाखवू नये. विठाला विठाला.